नाशिकहून येवल्याला जाताना छगन भुजबळ यांना काळे झेंडे दाखवण्यात आले आहेत. छगन भुजबळांना मराठा कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध नोंदवलाय. गेल्या अनेक दिवसापासून आरक्षणावरून मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पेटलेला आहे. छगन भुजबळ व जरांगे पाटील यांच्यात शाब्दिक युद्ध सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून मराठा बांधवांनी भुजबळांना पुन्हा एकदा विरोध दर्शवला आहे. याआधीही छगन भुजबळ येवला तालुका नुकसान पाहणी दौऱ्यावर गेले होते. त्यावेळेलाही भुजबळांना आपल्याच मतदारसंघातून मोठा विरोध आला होता. मराठा आंदोलकांनी ठिकठिकाणी रास्ता रोको करून भुजबळ गो बॅकच्या घोषणा दिल्या होत्या. येवला तालुक्यातील सोमठाणे गावात तर भुजबळांचा ताफा ज्या मार्गाने गेला त्या मार्गावर गोमूत्र शिंपडून रस्ता पवित्र करण्यात आला होता. मराठा आंदोलकांचा रोष अजूनही कमी झालेला नसून आज नाशिकहून येवल्याला जात असताना त्यांना मराठा आंदोलकांनी काळे झेंडे दाखवले. 2 दिवसापूर्वी नाशिकमध्येही भुजबळांना काळ्या झेंड्याचा सामना करावा लागला होता. तपोवन येथे आयोजित निष्काम कर्मयोगी सोहळ्यात छगन भुजबळ यांनी हजेरी लावली होती. यावेळी या ठिकाणी जमलेल्या काही भक्तांकडून छगन भुजबळ यांचा निषेध करण्यात आला होता.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.